नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोली पुलाची इथल्या खाजगी सावकाराने दोन मित्रांच्या सहकार्याने नागाव इथल्या एकास अर्धनग्न करून मारहाण केल्याने तो गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत शिरोली MIDC पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार हातकणंगले तालुक्यातील नागाव इथला 37 वर्षीय सागर सुधाकर समुद्रे हा ग्रामपंचायतीकडे पाणीपुरवठा कर्मचारी म्हणून काम करतो. या व्यक्तीस पुलाची शिरोलीतील खासगी सावकार वैभव मासगावकर, धनाजी गुरव आणि नागाव इथल्या अभिजित शिंदे यांनी अर्धनग्न करून मारहाण केल्याने त्याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सागर सुधाकर समुद्रे याची 2 महिन्यांपूर्वी तब्येत बरी नसल्याने उपचारासाठी त्याने खासगी सावकार वैभव माजगावकर याच्याकडून व्याजाने 5,000 रुपये घेतले होते. त्यावेळी सागरने कोरा चेक वैभवकडे दिला होता. या प्रकरणात नागाव इथला अभिजित शिंदे हा मध्यस्थी होता. वैभवने सागर व अभिजितकडे पैशासाठी तगादा लावल्याने 8 मे रोजी अभिजितने सागर यास नागाव फाटा येथे बोलावून घेतले. त्यानंतर अभिजितने सागरला वैभव व धनाजी यांनी शिरोली परिसरातील एका बियर बारमध्ये घेऊन गेले. बारमध्ये मद्यप्राशन करीत पैशाचा विषय काढल्याने सागरने त्यांना 5,000 रुपये दिले व उर्वरित व्याजाची रक्कम थोड्या दिवसांनी देतो असे सांगितले. पण वैभव, धनाजी व अभिजितने व्याजाचे पैसे आत्ताच दे असा आग्रह धरला. पण पैसे मिळत नाहीत म्हणून सागर यास नग्न करून बेदम मारहाण केली. काही वेळाने सागरच्या पत्नीचा सागरला फोन आल्यावर तिलाही यांनी गलिच्छ भाषेत शिवीगाळ करीत सागरने पैसे नाही दिले तर तू फेडायचे, नाहीतर तुझे घर माझ्या नावावर करून दिले पाहिजे अशी धमकी दिली व पोलीस स्टेशनला तक्रार दिली तर तुम्हाला सोडणार नाही. माझी पोलीस स्टेशन तसेच सगळीकडे ओळख आहे, त्यामुळे मला कोण काही करू शकत नाही अशी धमकी दिली. त्यामुळे भीतीपोटी सागरने तक्रार देण्याचे धाडस केले नाही. पण मारहाण झाल्यापासून आजपर्यंत पैशासाठी धमकीचे धमकी फोन येत असल्याने त्याने शिरोली MIDC पोलिसात तक्रार दाखल केली आहे.